दिवसेंदिवस स्किन केअर आणि beauty treatment मध्ये नवनवीन पद्धती येत आहे. सध्या क्रेज सुरू आहे ती फिश स्पाची. काही देशांमध्ये या स्पाला पूर्णतः बंदी आहे, पण आपल्या देशात मात्र या स्पाचा ट्रेंड दिवसेंदिवस वाढतोय. तुम्ही सुद्धा करता का? मग हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहावा. fish spa पायांचं सौंदर्य वाढवण्यासाठी करण्यात येतो. हा स्पा करताना पाय पाण्याने भरलेल्या टँकमध्ये टाकण्यात येतात. या टँकमध्ये मासे सुद्धा असतात. असं म्हणतात की टँकमधील मासे पायातील डेड स्किन काढून टाकतात आणि त्वचा मऊ एक्सफोलिएट करतात. पण त्वचा सुधारणारं हे स्पा त्वचेचं नुकसान करणारं आणि आजारांना आमंत्रण देणारं ठरू शकतं, कारण काही जणांना हा स्पा किंवा पेडिक्युअर केल्यामुळे त्वचेच्या समस्या देखील सुरू झाल्यात. fish spa केल्याने सोरायसिस, एड्स सारख्या समस्या निर्माण होतात, कारण संक्रमित व्यक्तीने पाय ठेवलेल्या माशांकडून तुम्ही पुन्हा स्पा केलात तर तुम्हाला सुद्धा इन्फेक्शन होऊ शकतं. पाण्यामध्ये माशांसह बॅक्टेरिया असू शकतात, त्यामुळे अशा बॅक्टेरियाच्या संपर्कात आल्याने स्किन इन्फेक्शन होण्याचा धोका अधिक असतो. स्किन टोन खराब होण्यास सुरुवात झाली असेल तर यामागे fish spa करणं कारण असू शकतं. त्वचा रुक्ष होणं, सूज येणं अशा समस्या या स्पामुळे सुरू होण्याची शक्यता असते. fish spa केल्याने नखांचे सौंदर्य वाढण्याऐवजी कमी होतं. अनेकदा स्पा करताना टँकमधील मासे नखं खातात, ज्यामुळे नखे खराब होऊ शकतात. याशिवाय हा स्पा केल्याने स्ट्रेस सुद्धा येतो. असा त्रास स्पा करताना जाणवल्यास पाय पाण्यातून त्वरित काढून टाकावे. आता जर तुम्हाला fish spa करायचाच असेल तर त्यासाठी नेमकी काळजी कशी घ्यायची तेही जाणून घेऊयात. स्पा करताना पायातून रक्तस्राव सुरू झाल्यास पाण्यातून पाय बाहेर काढावेत. पायाला जर आधीच दुखापत झाली असेल तर चुकूनही हा स्पा किंवा पेडिक्युअर करू नये. याशिवाय रोगप्रतिकार शक्ती कमी असल्यास किंवा तुम्हाला डायबिटीज असल्यास हा स्पा चुकूनही करू नये. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Maniniला सबस्क्राईब करायला विसरू नका.